नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत गावठी गवारीची भाजी. तर आता गावठी गवार यायला लागली उन्हाळ्यामध्ये, तर ती अशी असते. तर त्याची ती देठं असतात की नाही, पूर्ण दोन्ही साईडची काढून टाकायची, त्याच्या त्या शिरा काढून टाकायच्या. आणि शक्यतो जर बारीक असेल तर दोन तुकडे नाही करायचे. मी तर जास्त करून बारीक असेल तर तुकडा करतच नाही, फक्त दोन्ही साईडच्या शिरा काढून घेते आणि देठं त्याची साईडची देठं काढून टाकते. तर ही अशा प्रकारे आपली गावठी गवार आहे आणि मी ती स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे आणि त्याच्या शिरा वगैरे सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. आणि इथे त्याच्यासाठी लागणारं आपल्याला वाटण बघायचं आहे. तर ही गवार काय करायची आपल्याला, एक धुवून स्वच्छ धुवून त्याला ना औषध मारलेलं असतं, फवारणी केलेली असते, त्यामुळे ती जराशी आपल्याला गरम पाण्यातून 5 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. आणि आता इथे आपण त्याच्यासाठी लागणारं वाटण पण आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं वाटण इथे आपल्याकडे आहे. तर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार 4 कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धने घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे आणि लसूण 4 पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं पण घेतलेलं आहे. आणि आपण खोबऱ्याचा वापर करणार आहोत, पण तो नंतर. फक्त हे वाटण लक्षात घ्या की इथे मी जिरं घेतलेलं आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहे, कमी तिखट आणि एक डार्क तिखट घेतलेली आहे आणि इथे धने 1 चमचे, त्याच्यानंतर लसूण घेतलेला आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता इथे आपण इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये गवार घालायची आहे. आणि एक 5 मिनिटं आपल्याला छान त्याला गरम पाण्यातून एक उकळी घेऊन आपल्याला गवार वाफवायची आहे. आणि तोपर्यंत आपण ही गवार वाफेपर्यंत आपण वाटप जो आता मी तुम्हाला दाखवलं ते वाटप करून घेणार आहोत. आपल्या गवारीला छान अशी वाफ आलेली आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि ही छान आता चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आणि परत एक पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला फोडणीला घालायची आहे. हे बघा, आता आपली गवार छान वाफवून आलेली आहे आणि आता याला आपण जे वाटलेलं वाटण आहे ते आपण चोळून घ्यायचंय. छान त्याला अशी मिरची लावून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये काही जण ह्याच्यामध्ये बटाटा घालतात, म्हणजे गवार बटाटा करतात. तर मी पण थोडासा एक बारीक कापून बटाटा ठेवलेला आहे आणि मी पण बटाटा घालणार आहे. तर इथे मी एक छोटा बटाटा कापून घेतलेला आहे. आणि इथे जरा मी ओवा घेतलेला आहे थोडासा, अगदी पाव चमचा, तो ओवा पण मी याच्यात घालणार आहे. ओवा नक्की घाला गवारीमध्ये.
याच्यात मी आता हळदीचा वापर नाही करणार आहे. तर ही आपलं छान असं मिरची वगैरे लावून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. तुम्हाला कांदा नको असेल, नाही घातला तरी चालेल. कढीपत्ता घातलेला आहे मी. जिरं आपण वाटणात घातलं होतं आणि इथे हिंग आहे तो पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. गवारीच्या भाजीला हिंग नक्की घाला. आणि हे छान आपल्याला मऊसूत कांदा करायचा आहे. परतून घ्यायची आपला छान कांदा. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण ही जी गवार आहे ती याच्यात घालून घ्यायची आहे. खूप छान सुगंध येतोय. आणि तुम्हाला जर गवारीची भाजी पातळ करायची असेल तर तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण याला लावून गवार शिजवू शकता, म्हणजे ती पातळसर होईल आणि घट्ट पण होईल कांदा खोबऱ्यामुळे. आता याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय. ही जर तुमच्याकडे लोखंडी तवा छान असेल किंवा कढई असेल त्याच्यात जर ही भाजी केली तरी अतिशय चवीला छान होते. याच्यात आपण खोबरं घालणार आहोत, पण ते नंतर, आधी आपण गवार थोडीशी शिजवून घ्यायची आहे. त्याआधी मी तुम्हाला एक सांगते की एक चमचाभर दूध याच्यात आपल्याला घालायचं आहे. तुम्ही घालून बघा, खूप छान होती चवीला. आणि शिजण्यापुरतं थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्याच्यात आपण वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये त्याच्यातच आपण पाणी घातलेलं आहे. आणि फार काही पाण्याची गरज नाही, आपली गवार शिजेल इतपतच आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे, पाणी आणि थोडंसं दूध घातलेलं आहे. बटाटा पण आपला शिजला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं आपण दूध आणि पाणी घातलेलं आहे. दुधामुळे चवीला एक गवार एक वेगळीच लागते, त्यामुळे तुम्ही नक्की घालून बघा एक चमचाभर दूध. तर आता ही छान आपण शिजवून द्यायची आहे मस्तपैकी. शिजल्यानंतर आणि मधून मधून ती हलवायची आहे, शिजली की नाही ती चेक करायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून मस्तपैकी शिजवून देऊया. एक 5-6 मिनटं झालेली आहे. बघूया आपण गवार कशी शिजली आहे का व्यवस्थित. आहा, अजून थोडंसं आपलं पाणी आहे त्याच्यामध्ये. आता इथे आपण काय करायचं, इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडासा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्हाला याच्यापैकी कोणतंही एक घालायचं तर घालू शकता, दोन्ही घालू शकता.
आता एक 5 मिनिटात आपली गवार होऊन जाईल, पूर्ण पाणी त्याचं आटून जाईल सगळं सुटलेलं. आता याच्यात आपण खोबरं, थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घातलेला आहे आणि 1-2 मिनिटं आपण झाकण ठेवूया, म्हणजे आपली गवार रेडी होईल. आता याच्यातनं थोडासा आपल्याला गरम मसाला मगाशी घालायचा राहिला होता, तर तो आपण घालून घेऊया. आणि आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आपली गवार तयार झालेली आहे. हे आता छान हलवून घेऊया. हा हा हा, गावठी गवार असल्यामुळे त्याचा सुगंध पण छान येतोय. करून बघा. आणि थोडं तेल जरा जास्त घालायचं, कारण खोबऱ्यामुळे ना गवार अगदी सुकी सुकी पडते, त्याच्यामुळे थोडंसं तेल घालायचं. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. छान मी अशी डिशमध्ये काढून आणलेली आहे गवारीची भाजी. बघा, मस्त झालेली आहे गावठी गवारीची भाजी. आणि मी आता थोडी खाऊन बघते, म्हणजे कळेल की कशी झाली ती. तुम्ही चपातीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा. मी आता ही टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते कशी झाली ती. एकदम मस्त झाली, करून बघा, अजिबात तिखट नाहीये, एकदम छान झालेली आहे. आणि तुम्हाला सांगते की परत एकदा सांगते की जेव्हा गावठी गवार घेतो तेव्हा ती जरा गरम पाण्यातून काढा, उकळून जराशी, आणि मग ती फोडणीला घाला. आणि छान लोखंडी तव्यात किंवा कढईत केली तर ती आणखीन छान होते. नसेल तर आपल्या नेहमीच्या भांड्यामध्ये केली तरी चालेल. आणि आता मे महिना आहे तर गावठी गवार छान येते, कोवळी वगैरे. तर तुम्ही अशा अशा पद्धतीने गवार करून बघा. जर तुम्हाला सुकी नको असेल तर तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटप लावून गवार डायरेक्ट फोडणीला घालून, म्हणजे उकळून जराशी फोडणीला घालून तुम्ही जरा लथपथीत अशी पातळसर घट्ट घट्ट पातळ अशी करू शकता, किंवा अशी सुकी पण छान लागते. तर ही गवारीची भाजी अतिशय चवीला उत्तम झालेली आहे. आपण नेहमी इलायती गवार, लांबडी गवार खातो, बारीक चिरून वगैरे कापून असं. तर गावठी गवारीची भाजी पण करून बघा आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने कशी करता ते पण मला सांगा. मी हिरव्या मिरचीची केली आहे, लाल मसाल्याची पण आपण अशी करू शकतो, पण मी हिरव्या वाटणाची केलेली आहे. लाल वाटणाची सुद्धा आपण करू शकतो ही भाजी. ज्यांना मिरची चालत नाही त्यांनी लाल वाटणाची केली तरी चालेल. पण हिरवी मिरची मी घातली होती, ती अगदी कमी तिखट होती, अजिबात भाजी तिखट नाही झाली. पण जे झणझणीत खाणारे असतात त्यांनी जरा तिखट मिरच्या जास्त टाकल्या तर चवीला ती भाजी आणखीन छान लागते. तर अशा प्रकारे मी गवारीची भाजी केलेली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो, आणि तुम्ही कशी करता ते पण मला नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद. मग नक्की करणार ना अशी गवारीची भाजी आणि मला नक्की सांगा की कशी झाली ती.